सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गोकुळ दूध संघाच्या वतीनं आनंदराव पाटील चुयेकर दूध वाढ योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत दूध उत्पादकांच्या गोठ्यामध्ये जाऊन त्यांना दूध वाढी संदर्भात तसंच जनावरांच्या औषध उपचारासंदर्भात मार्गदर्शन केलं जात आहे. गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील यांनी panhala तालुक्यातील देवाळे गावात जनावरांच्या गोठ्यामध्ये याबाबत मार्गदर्शन केलं. गोकुळ संघाच्या वतीनं आनंदराव पाटील चुयेकर दूध वाढ योजना राबवली जाते. या अंतर्गत गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील आणि त्यांच्या टीमनं panhala तालुक्यातील देवाळे इथल्या काही शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन उत्पादकांची भेट घेतली आणि त्यांच्या शंकांचं निरसन केलं. जनावरांना उद्भवणारे आजार, त्यावरील उपचार पद्धत, दूध वाढीसाठी करावे लागणारे उपाय याबाबत पाटील यांनी मार्गदर्शन केलं. सध्या रासायनिक औषधांचा वापर केल्यामुळं त्या औषधांचे साईड इफेक्ट्स होत आहेत. त्यामुळे या औषधांचं प्रमाण कमी करून जनावरांसाठी आयुर्वेदिक औषधांचे उपचार कसे करावेत याबाबत या टीमनं मार्गदर्शन केलं.